हाय, कसे आहेत सगळे? सगळ्यांना शुभ दिवस.
कशाला दिवस आणि रात्र म्हणायचं?
नकोय शुभ दिवस म्हणल्यावर त्यांना बिचाऱ्यांना शुभ जात असतो. ती पण म्हणते की मला कधीतरी सोने तुझा शुभ दिवस जाओ. तर बघा आता अशी काम आवरलंय, म्हणजे आवरलं नाही, अर्धच आवरलंय, अर्ध राहिलंय अजून. पण पावसाचं वातावरण पण लय झालंय. आता त्या दिवशी आम्ही काय केलेलं बघा. आता बाप्पा काय करतोय आपण बघूच, त्याला पण विचारू थोडं.
काय विचारायचं?
आणि काय प्रश्न नका विचारा जाऊ काय पण माणसांनो.
बायको कुठे गेली नवरा?
हां हाय की नाही? तर ते प्रश्न काय विचारलं तर मी परत सांगते, तवर आपण बघू. काय करतो भावा?
माळवं लावायचं आता.
माळव तुला लय आवड आहे रे माळव लावायचं, ही लावून ती लावून.
मग
तुला खुरपाला कोणी शिकवलंय?
काय शिकायचं गरज आहे? कळत नाही बे आपल्याला काय करायचं असतं. खायला कोण शिकवते का? बरोबर हातात तोंडात हात जातोच की.
हा जातो अरे खरंच, पण मला येत नव्हतं लय दिवस खुरपायला.
शिकायचं असतं.
शिकायचं असतं होय. चांगलं खुरपलंय की, लय खुरपलंय की अरे. माझं कामावरचं बघा एवढं खुरपलंय त्यांनी. 2-3 सारं घेतलं होतं, 3 तेवढं थोडं थोडं खुरपलंय.
ह्याच्यात आता मेथी, शापू आणि कोथिंबीर.
मेथी, शापू, कोथिंबीर.
15 दिवसात येतं ना? 7-8 दिवसात. आता तर म्हणतो ना 7-8 दिवसात दिसतं.
7-8 काय माहिती नाही बाबा मला.
7-8 दिवसात येत. मेथी लवकर येते.
मेथी लवकर येते का?
आलं मालक आलं.
मला काय का पटापटा खुरप, नाही तर पाणी बिणी आणलंय का?
काय आता मालक मालकीन हिंडत या चिया नाही.
लय राग रे आदळ तेवढं गवत.
ठीक आहे आता हे मालक आले होता.
लय स्पीड वाढलं. मालक आल्यावर तर मालक आल्यावर लय स्पीड वाढलं रे तुझं.
दाखवायला लागतंय.
दाखवावं लागतंय वाय.
दोन्ही निघत आहे, राग बी निघतोय, काम बी दिसत.
म्हणजे राग मालकावर तर राग बी निघत काम बी दिसत.
करत नाही काय नाही.
आहे मी विचारलंय की रे तुला.
त्याच्यामुळे तर होतं. आता मालक आल्यात, मालका देखत उरकलं पाहिजे ना. ते बघ गाणंच चालू
काय
लागलं हसायला. तेव्हा का मालक तिकडून.
काय म्हणलं? ओ ओ विठ्ठल नामाची शाळा भरली.
हे बघा मला शिकवते आणि हो का स्वतः बसली बघा इथे.
माघारीच गेला, माघारीच गेला. तू चपण्या हाताने खुरपतोय काय? नाही उजवच आहे, पण मला का चपना दिसायला लागलाय?
चप नाही, कॅमेरा उलट असलं की सगळं उलटच दिसत.
हा ना, बघा की.
काम नाही तावा. काम किती करते तरी काम नाही काम नाही करत म्हणते ती बाई मला तर. किती पण करा माणसाने नवजलं तर करू वाटतंय आणि नाही नवजलं तर मला तर करूच वाटत नसतंय मग.
आणि मला नवजू ना नवजू करूच वाटतं काम.
काय काय?
लोकांनी नवाजण्यास थोडी करायची का?
तुला नवजू नाही नवजू तरी करू वाटतंय.
हात चालू ठेवायचं हो.
अरे पण दिवसभर माझा हात तरी बंद असतो का?
चांगली गोष्ट आहे उलट. चांगली गोष्ट आहे. आराम करण्यासाठी थोडी माणसाने जन्म घेतला इथं. जनावर आराम करणार तर आपण तर माणसं.
पण जनावर तरी खाऊन झाल्यावर बसतात, पण आम्हाला तर
कशाला बसतात तेव्हा? रातभर बघते का तू? तोंड चालू असतं कुरुम कुरुम कुरुम, काय नाही काय.
आ खुरप घेते की हाय की खुरप नाही की एकच आहे.
हाय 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 हाय.
कुठं आहे कुठं आहे दुसरं?
हाय हाय.
म्हणलं माझं काम होत तर बाप्पा खुरपण, परत मी खुरपते.
कशाचं म्हणलं, एवढं गावात काढलं तर म्हणलंच झालं नाही अजून.
काय काय? मी घरात मी बाहेर आल्यावर लाईट गेली.
नाही लाईट काय माहित कधी कधी गेली लाईट.
आता गेली.
बटन बंद केलं का बटन?
करावं बटन बंद.
ते बी बरोबर आहे.
तुम्हाला नाही म्हणलं मी, मामाला म्हणलंय. तुम्हाला सांगणं म्हणजे येड्या माणसांची काम आहे ती. मी कशाला बाई तुम्हाला कामाला ठेवू, मीच आहे गरीबी तर मलाच आणायला महाग आहे, तुम्हाला कुठं बस.
आ आ, चला.
काय करू? काय करायचं तुम्हाला?
काय माहित आता मी इथं उठल्यापासून.
पण तुम्ही दोघं काय करणार आहे ते मला कसं काय माहिती होत नाही.
आता मला तरी काय माहिती.
तुला बी माहित नसतंय का?
नुसतं चला.
नुसतंच चला. राहू दे मग आता जेवण कर आणि मग खुरप. मी म्हणते मी आले मग अशी पोरं शाळा सोडून म्हणते बाप्पा कुठं आहे बाप्पा कुठं आहे, मी इकडं बघायलाच नाही तर बाप्पा तर राहणार.
आपल्याला नाही जास्त मोबाईल TV थोडंफार आहे की.
बाई मी तर कालच्या धरून घेतलाच नव्हता.
का?
ती TV चालू केली तर ती व्हॉट्सअप चालू करते, ती काय हॉटस्पॉट चालू करते, ती दिवसभर TV लेकरं आणि आत्या मामा बघत बसते ती.
अरे हाय TV, ते डिशवरती नुसते मारामारी, ते आत त्यांना पटत नाही. बरं आहे की आपलं बकुळा नामदेव घोटाळे.
आणि आत्या मामा तर एकच पिक्चर बघते ती, कोणचा? गाढवाचं लग्न.
नाही, काल एक लावला, राज बघितला, परत राजा बघितला, आज नामदेव घोटाळे.
कटाळा आलता. राज बी बघितला का?
हा मग.
बरं बेल नाही ती.
2:30 वाजता TV झाली होती.
अडीच रात्री 2:30 वाजता तर TV बघितली आणि मी तर लवकरच झोपलेले.
मग
राज अर्धाच बघितलाय बघ मी.
तुमचं काय, तुमचं काय बाया, तुम्हाला कामधंदा असतात उठल्यावर, आमचं काय 8 वाजता पसार होतं.
आणि मला तर उशिरा झोपू नाही तर लवकर झोपू, मला लवकरच उठवते दिवस.
मा घरातलं करत धरत असल्यावर काय.
ते बी बरोबर आहे.
अजून आवाज येतोय बघ दाजीचा, चला की.
अजून एकदा दाजी चला की.
अजून कोण फडफड? अच्छा, या काय चाललंय कुठं? आ जमवायचं आणि त्याला काय तवा.
तर कोणी पण काय पण म्हणू नका बरं का. मी आता भाऊ माझा काय घरी बसून नसतो, कष्ट करतो, बघतो ना रानात बी बाहेर बी जातो कामाला, दार धरायचं ही सगळं काम असतंय त्याला बिचाऱ्याला. मग काय आता सगळी काम असते ती, तरी पण माणसं म्हणते ती बाई काय तुझा भाऊ कसा काय इतक्या दिवस इतक्या दिवस असतंय, कोणा कोणाचं काहीतरी प्रॉब्लेम. मग तसं नाही विचारावं गरीबाला लेकराला.
करणारे काय होत?
नाही दिसत. घेते हा.
हा ना, कोथिंबीर मेथी काहीतरी लावू ना.
कोथिंबीर ही लावायची. हां, तर सगळं कोथिंबीर ही लावली ना, एवढं खुरपून घेतो आम्ही. आणि म्हणजे कसं आहे आता मी कॅमेरा धरला तर मग मला मी खुरपल्याला दिसत नाही हो.
लावले वाचवतोय मी दिसल्यावर बरं का.
आणि मी खुरपत बसाव तर काय म्हणतात, मी खुरपत बसाव तर कॅमेरा कोण धरायचं असं होतंय. म्हणून मग बसावं लागतंय मला 5-10 मिनटं.
घे मामा ते वेगळंच म्हणायचं होतं तुम्हाला. मग वाचवा फक्त एवढा येईल तेवढा येईल.
मग काय तर तुम्हाला वाटत असेल मी नुसते बसले काय, हो का खुरपा आहे माझ्या हातात. का मामा खुरपत नाही का मी?
सकाळ खुरपलंस.
मग मला तर काय कोणी शिकवलंय का खुरपायला? बघा बरं कसं खुरपते, एक नंबर आहे, एक नंबर खुरपायला. मला तर खुरपं सुद्धा माहीत नव्हतं शाळेत होते तेव्हा. आता लय लग्न झाल्यापासून खुरपायला लागलंय वय. आणि तरी म्हणतात खुरपायला येत नाही, खुरपायला येत नाही, काय करावं? मामाचं नात्याचं तसलंच असते. तर आपण बघू बरं का ह्यात काय काय लावायचं आहे, आपल्याला बी आणायचं अजून. मग बी आणलं ना मग तुम्हाला दाखवते कसं कसं लावायचं असतंय ते.
मी घरात आहे.
मग घरात आहेत बी तयारी, फक्त खुरपायचं राहिले
घरात आहे का बी? कधी आणलं मामा बी?
पाय एवढं.
तुला ठाव आहे.
ठावा मला ठावच नाही तुम्ही आणलेलं. तर ह्यातलं आपण मोठं मोठं गवत काढलेलं आणि पुढचं काढू सर मागं एवढं उगवलंय. काय करावं? मला वाटतं हे गवत ठेवावं आणि ते धान काढावं, काय असतंय ते भुईमुग सगळाच. एवढं गवत आलंय.
चल हलवते सगळं.
हा हॅलो,
आलो आलो या का उठलोच.
कोणाला बघा मला म्हणते ती, तिला रिकामे राहू द्या. रिकामे आहे का मी? सदा नका तर तुम्हाला काम करत असले दाखवते का नाही मी, कारण करतच असते. काय करावं? मामाला विचारा, मामा मी सारखी काम करत असते का नाही?
चल चल तेवढं तेवढं करलोच ते असं गवत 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 उचल तेवढं.
उचलती करते. मला पण भूक लागली की आता.
लावायचं ते आज
बर बर. मामा, मी काम करते का नाही सारखं?
ते ठेव मोबाईल.
का?
हां.
का व ठेवू?
काय करायचं?
तुम्हाला काय बोल वाटत नाही का? हा, त्यांचं आता ती लाईट गेली ना म्हणून हाय ठेवू फोन, नाहीतर घरात ठेवू फोन आणि पिक्चर लावून दे असं असतंय मामाचं. तर आपल्या बाप्पाची पण आयडी आहे बरं का, बाप्पाची पण आयडी आहे आणि त्या आणि काय आहे बघा बाप्पाच्या आयडीचं नाव. तर आपल्या बाप्पाची पण आयडी आहे बरं का, त्याचं पण व्हिडिओ बघत जावा. म्हणजे आता त्यांनी आयडी चालू केली ती, पण आता मध्ये बंद पडली होती ना, म्हणजे काय त्याची परिस्थितीमुळं काहीतरी कारणामुळं बंद ठेवावं लागली होती. तर आता चालू करायचं म्हणतोय, मग मी पण म्हणलं कर चालू म्हणून. हाय चांगलं आपलं, तुमचं सपोर्ट असंच राहू द्या गरीबाला, जसं मला आहे तसंच राहू द्या. तर आपल्या बाप्पाच्या आयडीचं नाव काय आहे माहीत का? RSR Nagesh असं आहे. काय माहीत बाय कसलं नाव ठेवलं आहे, माझ्या म्हणे तर ठेवायचं की डायरेक्ट नाव कसलं ठेवलं आहे काय माहीत त्यांनी, पण तरी पण हां मी घातले आत्या. धरा धरा, कसं देऊ? आत्याची चपल्या घातल्या म्हणून आत्या खवळायला लागल्या त्या. माझी तुटली ना चप्पल म्हणून, चप्पल तुटली की माझ्या आत्या. तर चला आपल्या बाप्पाच्या पण आयडी सर्च करा आणि आपल्या बाप्पाच्या पण आयडीला थोडा थोडं सपोर्ट करा बरं का माझ्या म्हणे. जाऊ द्या, कुणाचं चांगलं होत असलं तर असं नका करू की नाही का राधा ताईमुळं सोनीचं चाललं आणि जाऊ द्या, तिच्यामुळं माझं चांगलं झालं, माझ्यामुळं ह्याचं चांगलं होईल, त्याच्यामुळं त्याचं चांगलं ना, असं होतच असतंय. तर चला आपल्या बाप्पाच्या पण आयडीला सपोर्ट करा आणि बाप्पाच्या आयडी आहे बघा RSR Nagesh. हां, तर चला सपोर्ट करा बाप्पाला पण आणि सबस्क्राईब पण करा आणि मला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरायचं नाही कोणी बरं का. तर चला बाय.